ही खीर तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा पुरीसोबत तर अफलातून लागते, खूप मस्त लागते.
पटकन रेसिपी सुरू करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. गुरुपौर्णिमेनिमित्त आज आपण एक गोडाचा पदार्थ करतोय, ते म्हणजे रव्याची खीर. रव्याच्या खिरीसाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. तर रव्याच्या खिरीसाठी लागणारे साहित्य आहे, इथे मी एक चमचा रवा घेतलेला आहे, काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत किंवा खलबत्त्यात त्याची पूड करून घेतलेली आहे. आपल्याला चारोळी लागणार आहे, वेलची पूड लागणार आहे. इथे मी जवळजवळ सात ते आठ केशराच्या काड्या दुधात भिजवून घेतलेल्या आहेत. आपल्याला तूप लागणार आहे, गरजेनुसार साखर लागणार आहे आणि दूध लागणार आहे. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर दुधासाठी एक चमचा रवा पुरेसा होतो. जर तुम्हाला एक लिटरची करायची असेल तर तुम्ही इथे रव्याचं प्रमाण वाढवू शकता. तर इथे मी गॅसवरती एक कढई तापायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेऊयात आणि त्याच्यामध्ये हा रवा आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायचा आहे. रवा मंद आचेवरच भाजायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मी चम-, एक चमचा रवा तुपावर भाजून घेतलेला आहे. तर इथे मी अर्धा लिटर दूध तापवायला ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये आपण हा भाजून घेतलेला एक चमचा रवा घालून घ्यायचा आहे. रवा घालताना सतत ढवळून घ्यायचा आहे, नाहीतर त्या रव्याच्या गुठळ्या होतात. थोडा थोडा करत ढवळतच रवा घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचे आहे. आता थोड्या वेळ हा रवा आपण दुधामध्ये शिजवून देऊयात. इथे मी साधारण पाच मिनिटे खीर शिजवून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, या रव्यामुळे दुधाला एक दाटसरपणा येतो. वा, मस्त. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये काजू बदामाचे तुकडे घालायचे आहेत. त्यानंतर चारोळी घालायची आहे. चारोळी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चारोळी पण दुधासोबत शिजली गेली पाहिजे.
त्यानंतर केशरच्या काड्या, वा सुरेख, मस्त ढवळून घ्यायचं आहे. वा, तुम्ही बघू शकाल इथे किती सुंदर कलर आलेला आहे खिरीला. वा मस्त. आता या स्टेजला आपल्याला ह्यामध्ये साखर घालायची आहे. तुम्हाला कितपत खीर गोड हवी आहे किंवा कितपत कमी गोड हवी आहे त्यानुसार तुम्ही साखर घालू शकता. यात साखर घालून घेऊयात. वा मस्त, का सुंदर सुवास येतोय ह्या केशरचा. वा सुरेख, जबरदस्त, मस्तच. आता साधारण अजून एक पाच ते दहा मिनिटे आपण ही खीर शिजवून घेऊयात, म्हणजे त्याला एक छान दाटसरपणा येईल. खीर दाटसर होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे मी साधारण पंधरा ते वीस मिनिटे ही खीर शिजवून घेतलेली आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करूयात आणि ह्यामध्ये वेलची पूड घालून घेऊयात. मिक्स करायचं आहे. वा सुंदर. आता जरी तुम्हाला ही खीर थोडीशी पातळ वाटत असेल पण जसं जसा वेळ जाईल तशी तशी रवा असल्यामुळे ही खीर दाटसर होत जाईल. आता ही खीर आपली झालेली आहे. आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. वा किती सुंदर झालेली आहे. बघू शकाल तुम्ही ह्याचा कलर, टेक्स्चर किती सुंदर आलेला आहे. केशरामुळे तर ही खीर खीर खूप रिच होते. वा सुंदर, क्या बात आहे. ही खीर तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा पुरीसोबत तर अफलातून लागते, खूप मस्त लागते. तर ही खीर नक्की जरूर बनवून बघा या गुरुपौर्णिमेला. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.